डॉ.वळसंगकर किरकोळ रकमेमुळे आत्महत्या करतील हे कोणालाच पटणारे नाही. न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणात मनीषा माने मुसळे यांच्या खात्यातील रकमेची सखोल चौकशी करायची असल्याचे सांगत पोलिसांनी 3 दिवसांची पोलीस कोठडी मागितली. त्यावर न्यायालयाने मनीषा यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. दरम्यान वेगळे कारण असतानाही आर्थिक गैरव्यवहारातून आत्महत्या केल्याचा नवा जावई शोध पोलिसांनी लावल्याचे मनीषा यांचे वकील प्रशांत नवगिरे यांनी न्यायालयात सांगितले. शेकडो कोटींच्या मालक असलेले डॉक्टर शिरीष अशा किरकोळ रकमेमुळे आत्महत्या करतील हे कोणालाच पटणारे नाही, असाही युक्तिवाद केला. जामीन अर्जास अडचण यावी म्हणून पोलिसांनी नवा मुद्दा उपस्थित केल्याचेही ॲडव्होकेट नवगिरे म्हणाले. परंतु गुन्हा हाय प्रोफाईल असल्याने न्यायालयाने मनीषा यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली.